अस्तित्वाचा होता पोरांचा ते आले त्यांनी शब्द दिला आहे आणि शेवटी काय असतं एवढा मोठा वर्ग आहे आमचा मराठा समाजाचा आणि पोरांचं हित डोळ्यासमोर ठेवायचं असतं राजकारण डोळ्यावर समोर ठेवायचं नसतं आणि ते मी राजकारण डोळ्यासमोर ठेवलेलं नाही कारण मला राजकारण करायचं नाही अशा काही गोष्टीत पडायचं नाही म्हणून मी समाजाचे लेकरं आमचे गोरगरिबांचे पोरं गोरगरीब माझा समाज डोळ्यासमोर ठेवलेला आहे म्हणून सरकार आलं सरकारवर विश्वास ठेवणं आंदोलक म्हणून माझी जबाबदारी होती ती मी पूर्णपणानं पार पाडलेली कारण माझं जबाबदारीच ही आहे की समाजाला मिळालं पाहिजे दोन पावलं मागं पुढं सरकायचं पण समाजाला मिळालं पाहिजे राजकारण डोळ्यासमोर ठेवून नाही काय करायचं असा माझा उद्देश मग ते आले उपोषण सोडवलं त्यांनी एक महिन्याला शब्द पाहिजे होता त्यांना आपण समाजाच्या वतीनं त्याला दिला ते त्यांच्या कामात येत आता तेरा जुलैपर्यंत काय बोलायचंच नाही करतील लक्ष्मण हाके यांनी वाडी गोदरीमध्ये आंतरवाली सराटीच्या विषयीवरती उपोषण सुरू केलंय आणि त्यांचा असा दावा आहे की सगळ्या सोयऱ्यांचा आदेश आणि कोणबी नोंदी संदर्भात काढलेले सगळे शासन निर्णय रद्द कराची मागणी आहे आणि ते मागणी येऊन त्यांचं उपोषण करतायत उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे त्यांची सुद्धा प्रकृती खालावली डॉक्टरने आरोग्य तपासणी केली आणि त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी सरकारचं मंडळ केले त्यात भागवत कराड अतुल सावे आणि संदीपान डोंगरे यांचा समावेश आहे मग काय आता लोकशाही ज्याला ज्याला अधिकार आहे त्याप्रमाणे ती ही जाती, जाती, ते ही जातील हे जातील त्याच्यात काय मोठा विषय एवढा आम्ही तेवढा त्यांना ते विरोधक कधी मानलेला नाही त्याच्यामुळे त्यांच्यावर काय उत्तर काय उत्तर द्यायचं आहे ते लोकशाही चालू आहे बघू ना नाही नाही त्यांच्यावर काय उत्तर मी म्हणलंच नाही त्यांच्यावर काय उत्तर द्यायचं कधी ज्याला विरोधक मानलं नाही त्याला काय अर्थ आहे उत्तर देऊन ज्याला विरोधक मानलं त्याला ठीक आहे मी एकाही ओबीसी नेत्याला आत्तापर्यंत बोललेलो नाही मी वेळोवेळी या, ते सांगतो दहा महिन्यापासून ह्या यांना म्हणजे कोण ओबीसीचे ते तायवाडे भाऊ असतील किंवा आपले कोण आणखीन शेंडगे साहेब असतील हे असे जे प्रमुख व्यक्ती आहेत यांना मानलंच नाही कारण ते विरोधक नाहीच आहेत आमचे शेवटी ओबीसी आणि हे मराठा समाज यांचं गावखेड्यातलं जे जी आजचं जीवन आपण बघतो आहे एकमेकाच्या प्रेमात गेलेले सुखादुखात गेलेले आणि आजही ते चाललंय एकमेकाला सहकार्य करण्यात त्यांना कधी विरोधक मानलेलंच नाही आम्ही आणि काहीच नाही ज्याला मानले त्याला मानले तो आहेच विरोधक पण गावखेड्यातल्या ओबीसींना मी कधी विरोधक मानलं नाही नाही आत्ता कोण आहेत यांनाही नाही मानलेलं नाही ते काय म्हणायचं ज्याचा त्याचा जा प्रश्न आहे पण हे लेकरं स्वतःचे लेकरं डोळ्यासमोर लेकर आहेत तसे दुसरे हे लेकरं असले पाहिजेत याला कुठं पुरोगामी महाराष्ट्रातला राहणारा नागरिक म्हणलं जातं तसं दुसऱ्याचे लेकरं जरा डोळ्यासमोर ठेवले पाहिजेत मराठ्यांचे तसे ठेवले पाहिजेत त्यांचं कल्याण झालं पाहिजे हीही कधीतरी आपल्या काळजावर हात ठेवून विचारलं पाहिजे की मराठ्यांचे लेकरं मोठे झाले पाहिजे नाही नाही चालूच असतं त्याचा त्याचा विचारच नाही केला मी कधीच जितके काय आंदोलन झालेत विरोधात दहा महिन्यात त्याचा कधीच विचार केलेला नाही आणि कधी करणारही नाही आणि मुख्यमंत्री हे काय कुठं एका जातीचे याचे नसते कधीच कोणाचे असू दे ते कुठं जातीचे काय नसतात यांचे असल्यावर थोडीच जनता मानलेली असं काय नसतं कुठलं जातीचं असलं म्हणजे मुख्यमंत्र्याला जातीत तोलायचं नसतं मग ते कोणत्याही जातीचे असत याला पूर्ग महाराष्ट्रातले राहणारे नागरिक थोडं म्हणलं जातं पण आता जातात नाही मुख्यमंत्र्याला काय म्हणायचं मुख्यमंत्र्यांनी त्यांना काय म्हणायचं मी काय प्रवक्ता थोडा आहे त्यांचा की त्यांच्याबद्दलच कोणी कोणी काय म्हणावं काही दिवसात तुमच्या आंदोलनाला आता एक वर्ष पूर्ण आतापर्यंत काय मिळवलं काय गमाव तीस ती तेरा तारखेपर्यंत मी ते थांबतोयच काय गमावलं हो आहे काय मिळवलं आहे हे समाजाकडं लेखाजोखा आहे परंतु आता अशापोटी तेरा तारखेपर्यंत बसला आहे मग काय गमावलं हो आहे हे तेरा जुलैच्या नंतर सांगता येईल आणि कोणाकोणाला गमवायला बी लावायचं हे बी तेरा तारखेला सांगता येईल जरा आज बोलण्यापेक्षा आज अत्यंत आत्मविश्वास जास्तीचा आतीचा ठेवणं आवश्यक आहे

दे महाराष्ट्र मोकळाचं काय तुम्ही मी इकडून आम्ही मी इकडून म्हणणार राय ना मोकळा पण उग एवढं मोठ्यांनी बोगस मानायचं कुठं काय म्हणायचं त्यामुळे मी एकतर पहिल्यांदा सांगितलं की मी त्यांना खरंच विरोधक मानलेलंच नाही आत्तापर्यंत ही ताकद त्यांनी मराठ्यांना आरक्षणा द्यायला विरोध करण्यापेक्षा ज्या गोरगरीब धनगर बांधवांना आज रानावनात काम करायला लागतं चिखलात राबवायला लागतं जनावराकडं मेंढपाळाकडं रात्रंदिवस राबायला लागतं ही शक्ती त्यांना इष्टीतून आरक्षण मिळवण्यासाठी जर वापरली असती तर गोरगरिबाचं कल्याण झालं असतं ते काय म्हणतायत की दोनशे अठ्ठ्याऐंशी लडू वाघ लडू त्याबद्दल काय लढायचा प्रत्येकाला लोकशाहीत अधिकार आहे त्यामुळे त्याच्यावर काय कोणी टिप्पणी करू शकत नाही पण ही जी आम्हाला विरोध करायचं काम आरक्षण देऊ नका आमकं बचाव काय कराय म्हणतात ना हे करण्यापेक्षा त्यांनी गोरगरीब धनगर बांधवांच्या लेकरांसाठी जर एवढी ताकद लावली असती ना आत्तापर्यंत गोरगरीब धनगर बांधवांचं कल्याण झालं असतं त्यांना एसटीतून आरक्षण मिळालं असतं त्यांना जे हक्काचं आरक्षण पाहिजे ते मिळवून दे द्यायला पाहिजे होतं काही अपेक्षा आहेत वेगळ्या वेगळ्या कुठं हातातून स्वराज्य संस्था जाईल किंवा निवडणूक जाईल हे अरे तुम्ही आम्ही मीसुद्धा म्हणतो तुम्ही आम्ही चार दहा जणं प्रत्येक समाजातले मोठे आहोत धनगर समाजातले दहावीस मोठे होते आणि मराठ्यातले दहावीस मोठे होते आणि त्या राजकारणाच्या नादी लागून आपण आपला राजकीय विचार निवडून येण्याचा करण्यापेक्षा शिक्षणात आपल्या जातीचं गोरगरिबाचं लेकरू कसं जाईल त्याला आपण जी धनगर बांधव मागणी करतायत ते आरक्षण एस कसं मिळेल याच्यासाठी ताकद लावा त्याबरोबर तुम मराठा सुद्धा राहील ताकदीनं तुमच्या गोरगरिबाचे करोडो लेकरांना मिळवून देण्यासाठी काम करा ना हे कोणचं जे मागणी की निवडणुकीतून आम्हाला उभा राहता यायचं नाही ची ही कुठं आरक्षणाची मागणी असती का अरे गोरगरीब धनगर बांधवाची मागणी समाज इष्टीत गेला पाहिजे आरक्षणात गेला पाहिजे त्याच्यासाठी ताकद लावा त्याला ताकद लावली तर मराठीसुद्धा तुमच्यासोबत आहेत कसं का तुम्हाला इष्टीतून हो धनगर बांधवाला आरक्षण देत नाही तेही आम्ही बघू ना ते नाही आणि वेगळंच काहीतरी आणत मराठ्याला आरक्षण मिळतं आमचं राजकीय अस्तित्व खालास विना तुमचं होईल दहा पाच जणांचं राजकीय अस्तित्व खालास पण करोडो लोकांना जे आरक्षण लागतं तुमच्या त्यांचं कशाला वाटलं करता त्यासाठी लढा ना एस टी आरक्षणासाठी एवढी ताकद लावा इथं आम्हाला न मिळून देण्यासाठी मोर्चे काढण्यापेक्षा सभा घेण्यापेक्षा हिकुटाणे करण्यापेक्षा एस टीतून आरक्षण मिळाण्यासाठी ताकदीला लढा ना त्या तुमचं दहा जणांचं कल्याण होण्याऐवजी राजकीय करोडो धनगर बांधवांच्या लेकरांचं कल्याण होईन त्यांच्या वाट्याला राबराब राबण्याचं आलेलं कष्ट काबाड कष्ट तरी कमी होईल घेतली राज्यामध्ये बोगस कुणबी घोटाळा झाला असा त्यांचा आरोप आहे फ्रॉड म्हणतात ते त्याला आणि तेही सरकारच्या संरक्षणाखाली हा फ्रॉड झालेला आहे नाही जाऊ मला त्याच्यावरती नाही उत्तर द्यायचं म्हणलं कोणाला काय म्हणायचं मला कसं मिळायचं मराठ्याला कसं मिळून द्यायचं मी त्याला खंबीर मला मी असले उत्तर द्यायला नाही बसलो इथं त्यांचा दुसरा एक आरोप आहे की मराठा समाजाला सामाजिकदृष्ट्या मागास सा सिद्ध करू शकत नाहीत म्हणून सगळ्या सोयऱ्यांचा आणि ओबीसीमधून आरक्षण देण्याचा घाट मी म्हणतो द्यायचंच नाही मला यांना उत्तर किती घटना कळती याच्यावरच लक्षात त्यांना कोण मागा कोण असे म्हणजे आयोग आयोगापेक्षा भारी झाले काय कायदे आणि घटनेपेक्षा काय कुंकड पण त्यांना उत्तरं देत बसायचं काय घटना चालक हे काय कायदा चालक हे इथं कायदे अस्तित्वात हे सगळे सरकार अस्तित्वात हे इथं आयोग अस्तित्वात आहे इद मागासवर्ग आयोग अस्तित्वात हे इथं सगळं आहे ना इद न्याय मंदिर आहे सगळं अस्तित्वात आहे ना इथं मी कोण सांगणार आहे तिकडे विचार ना लागतोय का नाही लागत कुठं लागतो धाका कशा कोणाला मी म्हणतो काय ज्याला विरोधक मानला नाही त्याला उत्तर देण्यात मला रस नाही मी खरं सांगतो तुम्हाला विरोधक मानलंच नाही त्यांना आम्ही विरोधक मानतच नाही मानलं असतं तर आत्तापर्यंत आम्ही सुद्धा तोड उत्तर दिलं असतं आम्ही मानतच नाहीत त्यांना कारण आम्हाला त्या मुस्लिम बांधवांच्या गोर गोरगरीब लॅकरसाठी लढायचं आहे आम्हालाही गोरगरीब धनगर बांधवांसाठी लढायचे त्यांना कसं मिळत नाही ते आम्हाला आहे बारा बोलुते दारांसाठी आहे दलित बांधवांचे काही प्रश्न आहेत त्यांसाठी लढा हे यांचे कुठं ना कुठं याच्यात वेळ घालत बसता हे चित्रपटाला नाही ते असं ते मला रसच नाही जे आज आरक्षणात आपला जीव आहे जास्त त्यात विरोध होतो माझा असला कोणाचा असला ज्याच्यात आपल्याला रसच नाही तिकडे इकडे उद्योग आरक्षण मिळायला सोडून द्यायचं माझं ध्येय माझ्यावर कोण टीका करतं याच्यावर नाही माझं ध्येय कोण आंदोलन करतं आहे त्याच्याकडे मी बघत नाही माझं ध्येय कसे कोणाकडे लक्ष नाही द्यायचं आपल्या जातीला किती मिळतं आहे त्याच्यावर ध्येय ठेवायचं आणि नंतर असा देखील की एष्टीत बसायलाच नाही यांचं कोण राहणं तिकीटं गोल यांची सगळ्याची एस टीना फिरायची सुद्धा पंचायत यांची म्हणजे इतकं वाईट वाटन त्यांना असा त्याचा अर्थ सोपं आहे मग आपल्याला हलक्यात जर आता घेतलं मग सरकारला कळन आणि विरोधी पक्षाला बी कळन मग काय कसा असतो मराठे आणि मराठ्याच्या मताचं रूपांतर कशाला म्हणते आणि त्यांच्यासोबत आलेल्या समुदाय जे जाती आहेत त्यांच्या मताचं रूपांतर कशात होतं मग झपका कळत झाला त्यामुळं आम्ही विश्वास ठेवला आहे शंभूराजे देसाई साहेबांवरती शिंदेसाहेबांवरती फडणवीस साहेबांवरती जे जे साहेब आले होते त्यांचे कोण कोण मंत्री आले होते ते राहुती एक मध्यस्थी करतायत ना त्यांच्या माध्यमातून त्यामुळे ठेवला ठेवला आता ते शिंदेसाहेब फडणवीस साहेब एकमेकाला साथ देत आहेत करतो बोललेत आम्हाला काय कोणी करू आम्हाला आरक्षण पाहिजे <coughs> चांगली गोष्ट आहे फडणवीस साहेब जर त्यांना बळ देत आहेत ताकद देत आहेत जर गोष्टी होत आहेत चांगली गोष्ट आहे आमच्या काही शत्रूथ आहेत थोडं आहे मी तर आजच नाही दहा महिन्यापासून म्हणतो मग बोललं की सोडित नाही माझ्या आरक्षणाच्या आणि मराठ्यांच्या विरोधात कोणी बोलायचं नाही मी सहन करत मग तो कोणत्या पक्षाचे विरोधक असो होऊ तर काय असो माझं ध्येय सरळ आहे कोणाच्या आरोपाला उत्तर मी देत नाही मला गरज नाही आणि मी त्याला महत्त्व देत नाही माझं ध्येय गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळवून देईन ओके बस धन्यवाद चांडला होता शुभेच्छा सगळ्याला तर माहीत नाही कशाच काय असते ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा